नमस्कार. चाणक्य हे महान विचारवंत, अर्थतज्ज्ञ आणि कूटनीतितज्ज्ञ होते. चाणक्य यांचे विचार आजही अनेकांना आपले आयुष्य जगताना मार्गदर्शक ठरतात. आचार्य चाणक्य हे एक महान विचारवंत, अर्थतज्ज्ञ, कूटनीतितज्ज्ञ आणि राजनीतितज्ज्ञही होते. त्यांनी चाणक्य नीती नावाचा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ आजही अनेकांना आपलं आयुष्य जगताना मार्गदर्शक ठरतो. चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती नावाच्या ग्रंथामध्ये विविध विषयावर चर्चाही केली ज आहे की ज्यामध्ये व्यक्तीने आयुष्य जगताना काय करावे, काय करू नये, कोणा कोणत्या चुका टाळाव्या. चाणक्य यांनी आपले चाणक्य नीती ग्रंथामध्ये असे काही गुण सांगितलेले आहेत की जर व्यक्तीत असलेले जर व्यक्ती कधी श्रीमंत होऊ शकत नाही. असं चाणक्य म्हणतात की जर व्यक्तीला कुठलीही प्रकारचे व्यसन असेल तर जुगार खेळत असेल तर प्र स्त्रीचा नाद लागला असेल तर अशी व्यक्ती आयुष्यभर कंगालच राहते. त्यामुळे या सवयी असता कामा नये असे आचार्य चाणक्य असे म्हटलेले आहे. आचार्य चाणक्य म्हणतात जर एखाद्या व्यक्तीला कुठलीही व्यसन असेल, समजा तो दारू पित असेल, असं व्यक्ती आपल्या उन्नतीसाठी मोठा वाटा हा त्या व्यसनावर खर्च करतो. त्यामुळे तो आपल्या आयुष्यात कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. त्यामुळे व्यक्तीने व्यसन करता कामा नये. पुढे चाणक्य सांगतात की जर एखाद्या व्यक्तीला जुगार खेळण्याचा नाद असेल तर असा व्यक्ती बरबादच होतो. कारण आपण कितीही पैसा खर्च करतो याची भावना जुगाराच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला नसते. त्यामुळे असे व्यक्ती आयुष्यात कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. चाणक्य म्हणतात की जी व्यक्ती आपली बायको सोडून दुसऱ्या स्त्रीवर प्रेम करतो किंवा तिला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो असा व्यक्ती देखील श्रीमंत होऊ शकत नाही. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर या गोष्टीचा त्याग करावा लागेल असा सल्ला चाणक्य नीती देतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.